दिवाळीमध्ये कितीही लाइटिंग्स करा, कंदील लावा, पण पणतीच्या प्रकाशातून पडणाऱ्या चैतन्य व सकारात्मकतेची तोड कशालाच नसते. दिवाळीच्या सणात या दिव्यांना विशेष महत्त्व असतं. वेगवेगळ्या प्रकारच्या दिव्यांशिवाय, मातीच्या रंगबेरंगी पणत्यांशिवाय दिवाळी पूर्णच होऊ शकत नाही. पण या सगळ्यात एक छोटासा त्रास मात्र कायम असतो आणि तो म्हणजे दिव्यांमधून तेल गळणं. अनेकदा तेलाच्या या झिरपण्यामुळे दिवे नीट तेवत नाहीत. शिवाय गळणारं तेल हे जागोजागी पसरतं आणि जर हे दिवे रांगोळीवर ठेवले तर संपूर्ण रांगोळी खराब होते. पण तुम्हाला माहिती आहे का, हे टाळणं खूप सोपं आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा काही टिप्स ज्याने तुमचा हा त्रास कायमचा दूर होईल. सगळ्यात पहिलं म्हणजे पणत्या बाजारातून खरेदी करून आणल्यावर जशाच्या तशा लावू नका. नवीन पणत्या विकत आणल्यानंतर त्या पणत्या काही वेळ पाण्यात भिजवून ठेवा. यामुळे माती पूर्णपणे ओलसर होते आणि त्यातील हवा बाहेर पडते. पणत्या भिजवून झाल्यावर त्या पणत्या चांगल्या कोरड्या करा. असं केल्याने तेल गळण्याची शक्यता कमी होते. दुसरं म्हणजे पणत्यांच्या तळाचा भाग मेणाने कोट करा. असं केल्याने तेल गळत नाही. मेणामुळे पणत्यांमधील छिद्र बंद होतात आणि तेल बाहेर झिरपत नाही. ही ट्रिक करण्यासाठी एक कापसाचा बोळा घ्या. त्यानंतर मेण वितळून कापसाच्या बोळ्याने वितळवलेले मेण तळाच्या भागावर फिरवा आणि चांगलं कोरडं होऊ द्या. या व्यतिरिक्त तुम्ही पणत्या भिजवून वाळवल्यानंतर त्यावर ॲक्रायलिक किंवा ऑइल पेंटचे कोटिंगही करू शकता. तसेच अनेक वेगवेगळ्या डिझाईन्सने त्याला आणखी क्रिएटिव्ह करू शकता. यामुळे दिव्याला असणारी लहान लहान छिद्र बंद होतात आणि तेल गळत नाही. आता आपण मातीच्या पणत्या दिवाळीत जेमतेम तीन चार दिवस लावतो, पण या पणत्या सततच्या वापरामुळे चिकट आणि तेलामुळे त्याला काळे डाग पडतात. मग त्यांना स्वच्छ करणं खूप कठीण जातं. पण डोंट वरी, यावरही मी तुम्हाला काही सोपे घरगुती उपाय सांगणार आहे आणि या Tricks वापरून तुमच्या पणत्या पुन्हा नव्यासारख्या दिसतील. पहिला उपाय, बेकिंग सोडा आणि गरम पाणी. एका भांड्यात गरम पाणी करून त्यात बेकिंग सोडा आणि डिटर्जंट किंवा डिशवॉश लिक्विड टाका आणि रात्रभर या पाण्यात तेलकट पणत्या भिजवून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्क्रबरने किंवा ब्रशने हलक्या हाताने त्या पणत्या घासा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने पणत्या धुवून घ्या आणि त्या चांगल्या कोरड्या करा, जेणेकरून त्यात पाणी राहणार नाही. दुसरा उपाय, लिंबू आणि मीठ. पणत्यांना जर तेलाचा किंवा कुबट वास येत असेल तर त्यासाठी हा उपाय खूप उपयोगी आहे. एका भांड्यात गरम पाणी घ्या आणि त्यामध्ये लिंबाचा रस आणि थोडं जाडं मीठ टाका आणि थोडा वेळ या मिश्रणात पणत्या भिजवून ठेवा. लिंबामध्ये असलेला ऍसिड तेलकटपणा काढण्यास मदत करतं. त्यानंतर डिशवॉश जेलने पणत्या घासून घ्या, त्या स्वच्छ करा आणि चांगल्या कोरड्या होऊ द्या. तिसरा उपाय, व्हिनेगर. पणत्यांमधील काजळी आणि डाग काढण्यासाठी व्हिनेगरचा वापर केला जातो. गरम पाण्यात थोडं व्हिनेगर मिसळा आणि त्या पाण्यात पणत्या थोड्या वेळ भिजवून ठेवा.
त्यानंतर साध्या पाण्याने पणत्या स्वच्छ धुवून घ्या. पण हे सगळं करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, पणत्या स्वच्छ केल्यानंतर त्या वापरण्याआधी चांगल्या कोरड्या झाल्या आहेत का याची खात्री करून घ्या. पणत्या चांगल्या कोरड्या केल्या नाही तर त्या तेल शोषून घेतील, त्यामुळे त्या चांगल्या कोरड्या करायला विसरू नका. या सोप्या ट्रिक्समुळे तुमच्या तेलकट पणत्या आता दिवाळीत चकाचक आणि आकर्षक दिसतील. तर तुम्हाला या Tricks कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच घरगुती टिप्स जाणून घेण्यासाठी आमच्या मज्जा पिंक या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.